अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. अष्टोत्तर शतनामावली फलश्रुतीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. फलश्रुतीसाठी कोणती अष्टोत्तर नामावली तर दुर्गा सप्तशती नामावली. ज्या दुर्गा मातेनं राक्षसाचा वध केला, बघा आपण दसऱ्यामध्ये नवरात्रामध्ये दुर्गा मातेची जी पूजा आराधना करतो, अशा दुर्गा मातेनं राक्षसाचा वध केला म्हणजे शत्रूचा नाश केला, असा ह्या अष्टोत्तर नामावली जी आहे दुर्गा सप्तशतीची त्याची फलश्रुतीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये शत्रू असेल तर तो शत्रू दूर होण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी, नकारात्मकता, आपण सतत वारंवार काही ना काही आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत असतील तर ते दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, सकारात्मकता, आपल्याकडे लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य, सगळ्या चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशती नामावलीचा पाठ करायचा आहे. आता हे दुर्गा सप्तशतीच्या नामावलीच्या पाठाला फलश्रुती करायचं आहे. मग फलश्रुती म्हणजे काय तर बघा, फळ आपण एखाद्या झाड लावतो आणि त्या झाडाचं फळ म्हणजे एखाद्या आंब्याचं झाड लावलंय समजा, तर त्या झाडाची आपण किती निगा करतो, त्या झाडाची वेळच्या वेळी पाणी घालणं, त्या झाडाचे साफसफाई करणं, त्या झाडावरती किडे बसले असतील तर औषधाचा फवारा करणं, त्या झाडाला खत घालणं, सगळं वेळच्या वेळी करतो, कारण त्या झाडाकडून आपल्याला फळ मिळणार असतं. तसंच आपल्याला दुर्गा सप्तशतीच्या नामावली केल्यामुळं फळ मिळणार आहे. कोणतं फळ तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या ज्या गोष्टी मिळणार आहेत त्यासाठी. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा फलश्रुती मिळण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची अष्टोत्तर शतनामावलीची. तर ही अष्टोत्तर शतनामावली करत असताना ही सुरुवात कधी करायची? मंगळवार, अष्टमी किंवा पौर्णिमेपासून. आता बघा, 15 तारखेला आहे गोकुळाष्टमी आणि 16 तारखेला आहे कालाष्टमी. ह्या दिवशी तुम्ही सुरू केला तर चालेल. श्रावणातला शुक्रवार आहे आणि गोकुळाष्टमी आहे, हे श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्यामुळे त्या दिवशी तुम्ही नक्की सेवा करायला सुरू करा. ह्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार. काय करायचं बघा, तुम्ही दररोज ह्या फलश्रुती करायची, हे दुर्गा सप्तशती नामावली ती दररोज करायची. कशी करायची, कधीपासून करायची हे तर झाला विषय. आता कशी करायची, तुम्ही सकाळी 10 पूर्वी किंवा संध्याकाळी 6 नंतर करू शकता. शक्यतो प्रदोषकाळी जर तुम्ही ही सेवा केलात तर त्याचं फळ तुम्हाला लवकर, कारण आपल्या घरामध्ये प्रदोषकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळेला जर सेवा केली तर अतिशय चांगलं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही देवघरामध्ये संध्याकाळी बसायचं, एक तूप शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर रोज जो तेलाचा दिवा लावतात तो लावा. त्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक वेलची आणि एक लवंग टाका. संकल्प करून करणार असाल तर करा, नसेल तर दररोज वाचलात तरी काही हरकत नाही. संकल्प करायचा कसं तुम्हाला माहिती आहे, हातामध्ये पाणी, तांदूळ म्हणजे अक्षदा, हळद, कुंकू, फूल घ्यायचं आणि तुम्ही किती दिवस वाचणार ते बोलायचं. आता संकल्प केला की काय होतं, एखाद्या दिवशी तुम्हाला चुकलं तर प्रॉब्लेम येतो किंवा संकल्प केला तर तुम्हाला मांसाहार आला, ब्रह्मचर्य आलं, ह्या गोष्टी आल्या त्या टाळाव्या लागतात. म्हणून संकल्प न करता जर कंटिन्यू तुम्ही दररोज कायमस्वरूपी वाचला तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार. कारण आपण कुठलीही सेवा करत असताना आव्हान करून केलं तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळत असतं. कोणताही देव आपल्याला ते देत असतो. आता कर्मसुद्धा महत्त्वाचे आहेत. तुमचे कर्म तुम्ही नाही घडवू शकत, तर तुमचे कर्म जे आहेत ते तुमचे कर्म परमेश्वर किंवा आधीचे कर्म असतात त्यानुसार असतं. आता बघा, पहिल्यांदा सगळ्यात आव्हान करायचं म्हणजे संकल्प करायचा आणि त्यानंतर तुम्ही तुमची जी काय काम आहे म्हणजे तुमची इच्छा आहे ती बोलायची आणि त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशती नामावली, दुर्गा सप्तशतीचं हे असं केंद्रामध्ये पुस्तक मिळतं त्यामध्ये आहे किंवा बुक स्टॉलमध्ये दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आणला तर त्यामध्ये नामावली किंवा वेगळं दुर्गा सप्तशती नामावली म्हणून छोटं पुस्तक मिळतं, आणलं तरी चालेल. यामध्ये देवी दुर्गाच्या विविध रूपांची नावं आहेत आणि ही विविध रूपांची नावं जी आहेत 108 ती तुम्ही दररोज म्हणून त्या देवीला हाक मारली तर देवी तुमच्या हाकेला ओ देणार आणि तुमच्या अडचणी दूर करून तुमच्या आयुष्यात सुख आणि शत्रूपासून तुमची सुटका हे सगळं करणार. आता हे करत असताना तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा संध्याकाळी बसायला लाल आसन घ्यायचं. जेवढं लाल आसन घेऊन बसाल तेवढं तुम्हाला त्याचं फळ लवकर मिळतं. स्वच्छ धुतलेली कपडे घालायची, अगरबत्ती लावायची, दिवा तर मी सांगितलेलंच आहे, धूप लावला तर अतिशय चांगला. आणि त्यानंतर हे अष्टोत्तर नामावली वाचायला, दुर्गा सप्तशती अष्टोत्तर नामावली कोणती आहे? ओम श्रीये नम, ओम उमाये नम, ओम भारते नम, ओम भद्राय नम अशी 108 नावं आहेत, ती तुम्ही नक्की म्हणा. सलग वर्षभर करा. बघा, हे फलश्रुती आहे ना दुर्गा सप्तशती फल हे नामावली, हे सलग जर तुम्ही म्हणाल 41 दिवसानंतर बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती फरक पडतो. पण तुम्ही इच्छा बोलून करा, तुमची जी इच्छा आहे ती बोला आणि मग तुम्ही बघा 41 दिवसानंतर तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला मिळायला सुरू होईल. नक्की तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला नक्की त्याची फळ मिळेल. आणि हे करत असताना श्रद्धेनं विश्वासानं करा, तुम्हाला दुर्गा माता फळ दिल्याशिवाय राहणार नाही.
उपाय जे आहेत ते श्रद्धेनं करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणतेही उपाय असू देत, सलग केल्याशिवाय त्याचं फळ 21 दिवस किंवा 41 दिवस व्हावेच लागतात. म्हणून नक्की उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा. कोणालाही अडचण असेल तर त्याला उपयोग येतो. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि आता 15 किंवा 16 तारखेपासून श्रीकृष्ण जन्माष्टमी, कालाष्टमी आहे, त्या दिवशीपासून दुर्गा सप्तशती नामावली वाचायला सुरू करा. अष्टोत्तर नामावली, ह्याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी खात्री देते. उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ.